श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सीमा तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आपण कुरकुरीत खमंग अशी कोथिंबीर वडी बनवणार आहोत. अगदी सोप्या साध्या पद्धतीने. पहिल्यांदा जर तुम्ही ही अशा पद्धतीने वडी बनवली तर ही वडी अजिबात चुकणार नाही, अगदी परफेक्ट अशी जमेल अशी सोपी पद्धत आहे. यासाठी मी एक कोथिंबीरीची जुडी छान निवडून स्वच्छ धुवून आणि अगदी बारीक कापून घेतलेली आहे. कोवळ्या काड्यासुद्धा देठसुद्धा मी असे कापून घेतलेले आहे बारीक, पाणी निथरून आणि त्यानंतरच आपण ही कोथिंबीर घ्यायची आहे. आता त्यात 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखट आहे त्यामुळे कमी घेतलेल्या आहे. अर्धा इंच आलं आणि 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. मिक्सरला बारीक करून धने पावडर घेतलेली आहे. अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरं पावडर, हिंग घेतलेला आहे थोडासा पाव चमचा आणि हे सर्व एकत्र करून घ्यायचं. 1 चमचा ओवा हातावर क्रश करून आणि 1 चमचा तीळ घेतलेली आहे. हे सर्व आपल्याला कोथिंबीरीला छान असं चोळून घ्यायचं आहे, ज्यामुळे कोथिंबीरीचा स्वाद वाढतो आणि कोथिंबीरीची वडी जी आहे ना ती खायला छान लागते. व्यवस्थित चोळून घ्यायचं. यात तुम्ही आता बाजरीचं पीठ वापरू शकता, मुगाचं पीठ वापरू शकता किंवा बेसन पीठसुद्धा वापरू शकता. आज आपण ना बाजरीच्या पिठाचीच ही कोथिंबीर वडी बनवणार आहोत. तर अशा पद्धतीने ही मसाले आहे कोथिंबीरीला व्यवस्थित अशी चोळून घ्यायची आहे. कोथिंबीरीला अंगचा ओलसरपणा असल्यामुळे मसाले छान इथे लागल्या जातात. एक वाटी मी इथं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही गहू पीठ घेऊ शकता, थोडंसं डाळीचं पीठ घेऊ शकता, पण मी इथं पौष्टिक अशी ही कोथिंबीर वडी करणार आहे. आणि एक पाव वाटी मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे दोन्ही पीठ आपल्याला छान असं कोथिंबीरीला चोळून घ्यायचे आहे. कोथिंबीरीच्या ओलाव्यामुळं छान घट्टसर असं हे पीठ मळल्या जातं आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला अगदी पुरीसाठी आपण जसं पीठ भिजवतो ना तसं घट्ट, अगदी घट्ट असं पीठ इथे भिजवून घ्यायचं आहे. पाणी अगदी कमी लागतं, तुम्हाला लागेल तसं पाणी तुम्ही वापरून आणि घट्टसर असं पीठ मळू शकता. इथं तेलाचं मोहन टाकू नका, यामुळे आपली कोथिंबीर वडी जास्त तेलकट होते आणि आपली कोथिंबीर वडी जास्त तेल पिते. त्यामुळे इथं थोडंसं तेलाचा हात लावून आणि नंतर आपल्याला इथे लांबसर असे हे गोळे करायचे आहेत आणि गोळेसुद्धा एकसारख्या आकाराचे करायचे, म्हणजे शिजायला सारख्या वेळेमध्येच हे शिजल्या जातात. लहान मोठे केले तर मोठा गोळा लेट शिजल्या जातो, उशिरा होतो, आतून कच्चा राहतो आणि छोटा जो आकाराने गोळा असतो तो पटकन शिजल्या जातो. तर अशा पद्धतीने मी चारही सारखे गोळे इथे करून घेतलेले आहे.
आता थोडीशी तीळ जी आपण शिल्लक ठेवलेली होती ना ती थोडीशी इथे ताटावर भुरभुरवायची आणि एक एक वडी मस्त छान रोल करून घ्यायची, म्हणजे दिसायलाही छान दिसतं आणि पौष्टिक अशी ही वडी आपली तयार होते. चारही रोल मी असेच करून घेतलेले. थोडीशी कोथिंबीर भुरभुरली आणि घट्ट असल्यामुळे ना खूप छान अशी ही वडी आपली वाफवल्या जाते. घट्ट केल्यामुळे ना आपण जी कोथिंबीर वडी वाफवून घेतल्यानंतर आपण कापतो त्यावेळेस अजिबात तिचे तुकडे होत नाही किंवा तळताना ते तेलामध्ये विरघळत नाही. अशा पद्धतीने मी चारही रोल छान मस्त करून घेतले. दिसायलाच खूप छान दिसत आहे. आणि तिखट तुम्हाला लाल तिखट वापरायचं असेल तर तुम्ही लाल तिखट वापरू शकता किंवा हिरव्या मिरचीचा ठेचा वापरायचा असेल तर तुम्ही तोही वापरू शकता. मी दोन्हीही थोडं थोडं वापरलेलं आहे. चवीला एक नंबर लागते आणि अगदी झटपट होते. आता तुम्ही बघू शकता मस्त छान असे रोल झालेले आहेत. शेजारीच गॅसवरती एक तांब्या भरून पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. पाण्याला छान उकळी आली त्यानंतरच चाळणीवरती आपल्याला हे रोल वाफवण्यासाठी ठेवायचे आहेत. 15 मिनिटांमध्ये मध्यम गॅसवरती आपल्याला हे रोल वाफवून घ्यायचे आहे. आणि ठेवताना एक काळजी घ्यायची का हे रोल थोडेसे लांब लांब ठेवायचे, म्हणजे हे वाफवल्यानंतर थोडेसे आकाराने मोठे होतात. त्यामुळे तुम्ही जवळजवळ ठेवले तर हे छान असे वाफवले जात नाही आणि दाटल्या जातात. त्यामुळे आता 15 मिनिटांनंतर आपण बघूया, चेक करूया. गॅस बंद केलेला. आपली वडी मस्त छान वाफवून झालेली आहे आणि आकाराने सुद्धा तुम्ही बघू शकता मस्त छान फुगलेली आहे आणि वरतून कोरडेपणा आहे, म्हणजेच आपली वडी छान झालेली आहे आणि आतनं शिजलेली आहे. तर तुम्हाला जर हे समजत नसेल तर तुम्ही सुरीसुद्धा टाकून आणि चेक करू शकता सुरीने. आता ही अर्धा तासासाठी पूर्णपणे थंड होऊन द्यायची आणि त्यानंतरच आपल्याला कापायला घ्यायची आहे. तर मस्त थंड झालेली आहे. तुम्ही अशीसुद्धा कच्ची खाऊ शकता किंवा शालो फ्राय करू शकता किंवा डीप फ्राय करू शकता. आणि तुम्ही कापताना बघू शकता अजिबात तुकडे होत नाही आहे. अगदी छान अशी ही वडी कापल्या जाते आहे. मस्तच अशा पद्धतीने सर्व वड्या मी कापून घेतलेल्या. ही वडी ना अशीसुद्धा खायला खूप छान लागते. तर अशा पद्धतीने मी वड्या कापून घेतलेल्या आणि गॅसवरतीच मी तेलही गरम करायला ठेवलेलं. मी या वड्या तळून घेणार आहे. आणि ज्या पद्धतीने मी आधी व्हिडिओत सांगितलं की आपण तेलाचं मोहन न टाकता आणि घट्टसर पीठ करून जर ही मी सांगितल्याप्रमाणे पीठ भिजवलं तर कुरकुरीत खमंग अशी कमी तेलकट आपली कोथिंबीर वडी तयार होते आणि चवीलासुद्धा अप्रतिम अशी चवीची लागते.
तर सुरुवातीला ना आपण तेल टाकल्यानंतर ही वडी आपण तेलामध्ये सोडून घ्यायच्या. थोडेसे बुडबुडे म्हणजे बबल्स येतात, पण एखादा मिनिटभर आपण हे न मिक्स करता व्यवस्थित अशीच मध्यम गॅसवरती तळून घ्यायची आहे. आणि वडी तळल्यानंतर म्हणजे 2 ते 3 मिनिटानंतर छान अशी वडी ही तळल्या जाते आणि हे बबल्स जे आहेत ना तेलावरती आलेले ते सुद्धा कमी होतात. तुम्ही बघू शकता अगदी एखाद्या मिनिटामध्येच छान अशी कुरकुरीत अशी खमंग बदामी रंगावरती आपली वडी जी आहे ती तळून झालेली आहे. अजून एखादा 1.5 मिनटं मी तळून घेते, बबलसुद्धा कमी होत आहे आणि छान लालसर बदामी रंग येईपर्यंत आपली वडी तळून झाल्यानंतर मी ही वडी काढून घेते. तर आजची कुरकुरीत खमंग अशी कोथिंबीर वडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. त्याचबरोबर अजून चॅनलवर नवीन असतील आणि चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबा म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर अशा पद्धतीने पहिली बॅच इथं तळून झालेली आहे, मस्त बदामी रंग येईपर्यंत आणि कोथिंबीरीचा वाससुद्धा मस्त छान येतो आहे. ज्या पद्धतीने आपण मसाले कोथिंबीरीला छान असे कोट करून घेतलेले आणि त्यानंतर पीठसुद्धा मस्त छान चोळून घेतलेलं, त्यामुळे ही कोथिंबीर वडी एक नंबर होते आणि चवीलासुद्धा छान लागते. मस्त छान तळतानासुद्धा कोथिंबीरीचा स्वाद असा मस्त येत होता आणि खातानासुद्धा प्रत्येक बाईटला कोथिंबीरीची चव लागत होती. तर अशा पद्धतीने पौष्टिक अशी कोथिंबीर वडी इथे तयार झालेली आहे. तर मस्त कुरकुरीत ही वडी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.